बावळट आणि खुळचट कोण होतं हे महाराष्ट्रानं बघितलंय. अडीच वर्षाच्या काळात बावळटपणा कुणी केला होता? अडीच वर्षाच्या काळात खुळचटपणा कोणी केला होता? बावळट मुख्यमंत्री म्हणून कुणाकडे महाराष्ट्र बघतोय हे आम्हाला माहीत आहे. संजय राऊत, देवेंद्रजी फडणवीस हे काय आहेत महाराष्ट्रानं एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा बघितलंय. देवा भाऊंना तीन वेळेला महाराष्ट्रानं भरभरून आशीर्वाद दिलं आणि तीन वेळेला मुख्यमंत्री केलं. त्यांना तुम्ही बावळट म्हणतात. अहो, बावळट आणि खुळचट तुम्ही होतात. महाराष्ट्राचे बावळट मुख्यमंत्री कोण आहेत ही जर का स्पर्धा घेतली तर त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे यांना निर्विवादपणे पहिल्या क्रमांकावरचं यश मिळेल. अशा पद्धतीचा बावळटपणा अडीच वर्षाच्या कारकिर्दीत केला जातो. बावळटपणा काय असतो तर अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मुख्यमंत्री म्हणून मंत्रालयात जाणं याला बावळटपणा म्हणतात. 100 कोटीची रोज वसुली करणं याला बावळटपणा म्हणतात. मुंबईमध्ये मराठी माणसाला बेघर करणं याला बावळटपणा म्हणतात. मुंबईतल्या मराठी माणसाचं कमिशन खाणं याला बावळटपणा म्हणतात. मुंबईमध्ये कोविडमध्ये माणूस मरत असताना घरात बसून राहणं याला बावळटपणा म्हणतात. ज्या पद्धतीनं वाझे काय लादेन आहे का अशा पद्धतीचं वक्तव्य करणं याला बावळटपणा म्हणतात. त्यामुळं बावळटपणाचं शिलेदार, बावळटपणाचं नेतृत्व कोणाचं आहे हे महाराष्ट्राची जनता ओळखून आहे.